आशिया कप पॉइंट टेबल, टीम इंडियाचा दबदबा कायम, तर पाकिस्तानला बसलेला आहे मोठा फटका. तर सुपर 4मध्ये कोण कोण संघ एंट्री करणार, तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. तर आशिया कप सामन्यात पाकिस्तानला हरवून भारतीय संघाने आणखी एक विजय मिळवला आहे. आता भारताचे 4 गुण झालेले आहेत. आशिया कपमध्ये भारताचा हा सलग दुसरा विजय आहे. एकीकडे भारतीय संघ सध्या पॉईंट टेबलमध्ये अव्वल स्थानावर आहे, तर पाकिस्तान संघ निश्चितच दुसऱ्या स्थानावर आहे, परंतु नेट रन रेटमुळे त्यांना नुकसान सहन करावे लागत आहे. भारतीय क्रिकेट संघाने पाकिस्तानला 7 विकेट्सने पराभव करून 2 सामन्यानंतर भारताचे 4 गुण झालेले आहेत. भारताचा नेट रन रेट +4.793 इतका आहे. जर आपण पाकिस्तानबद्दल बोलायचे तर सामना गमावल्यानंतर त्यांना नुकसान सहन करावे लागत आहे. पाकिस्तानकडे फक्त 2 गुण आहेत आणि त्यांचा नेट रन रेट +1.749 इतका आहे. तर भारतीय संघाने सुपर 4मध्ये आपले स्थान निश्चित केले असले तरी पाकिस्तानचा खटला अजूनही अनिश्चित आहे. आता UAE विरुद्ध पाकिस्तान सामना पाकिस्तानी संघापुढे जाईल की नाही हे ठरवेल. तर पाकिस्तानने त्यांच्या पुढच्या सामन्यात UAEला हरवले तर 3 सामन्यानंतर त्यांचे 4 गुण होतील, त्यामुळे संघ पुढे जाईल, परंतु दुसऱ्या स्थानावर राहील. भारताला पुढचा सामना 19 सप्टेंबर रोजी ओमानविरुद्ध खेळायचा आहे. तो जिंकून भारतीय संघ 6 गुणापर्यंत पोहोचू शकतो. तथापि या गटातील इतर 2 संघाचे खाते अद्याप उघडलेले नाही. UAE आणि ओमान यांनी प्रत्येकी एक सामना खेळला आहे आणि तो गमावला आहे. तर आपण ग्रुप बीबद्दल बोललो तर 3 संघाचे प्रत्येकी 2 गुण आहेत, म्हणजे स्पर्धा कठीण आहे. अफगाणिस्तान, श्रीलंका आणि बांगलादेशने प्रत्येकी एक सामना जिंकला आहे. हाँगकाँगचे खाते अजूनही रिकामे आहे. संघाने 2पैकी 2 सामने गमावले आहेत. आता सुपर 4मध्ये जाणारे इतके संघ कोणते असतील हे पाहणे मनोरंजक असेल. तर भारतीय संघाने आधीच आपले स्थान निश्चित केले आहे. एकंदरीत असे दिसते की आगामी सामने खूप मनोरंजक असतील. विशेषतः सुपर 4मध्ये जाण्यासाठी पाकिस्तानला विजय आवश्यक असेल. आता सोमवारी ओमान आणि UAE यांच्यात सामना रंगणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणते संघ टॉप 4मध्ये जातील, सुपर 4मध्ये जातील? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.